तर मित्रांनो, पुन्हा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर मित्रांनो, झाडांची सीताफळात झाडाची पावसामध्ये खूप भारी ग्रोथ होते आणि काही कारणामुळं त्या झाडांची जे फुलं एकदम इतक्या भारी प्रकारे फुलं लागतात ना, ते ते काही कारणामुळे ते जी फुलं आहेत का काळी पडतात. काळे पडून काय होते, ते तुटून जातात, त्यामुळं आपल्या झाडांचं खूप सारं नुकसान होते. तर मित्रांनो, मी विकी आदोडे, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर व्हिडिओला न स्किप करता व्हिडिओ सुरुवात करू. तर मित्रांनो, तर माझ्या शेतामध्ये पाचशे सीताफळात झाडं आहेत. तर त्या झाडासाठी त्या झाडांचे काय होले, फुलं जे येतात काही कायले ते त्या फुलं असे काळे पडायला लागलेत आणि काळे पडून ते तुटून चालले. तर त्यासाठी आम्ही पप्पांनी तीन औषधं आणलेत. ही प्रोगन मित्रांनो, ह्या प्रोगननं काय होतं माहिती आहे, कीटकनाशक जे फुलामध्ये जे कीटक होतात का, म्हणजे समज काही भुंगे वगैरे लागतात का, थोड्याफार आळ्या वगैरे ज्या असतात का, ते काय होते कीटकनाशक का नाश नाशकाने काय होते ते पूर्णपणे नष्ट होतात. तर हे मार्केटमध्ये तुम्हाला अवेले अवेलेबल आहे. ते मित्रांनो, हे याची प्राईज याच्यामध्ये दोनशे ग्राम भेटते, अडीचशे ग्राम भेटते मित्रांनो. तर याच्यावरती आहे कसं कसं लिहिलं तुम्ही ते वाचून घेऊन तुम्ही मिक्स करून टाकू शकता. मित्रांनो, एका फवाऱ्यामध्ये समज व्हिडिओ पुढं पण बनवला आपण की औषध किती किती टाकायचं किती किती नाही, व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप भारी होणार आहे. आणि मित्रांनो, पप्पा फवारणी कशी करतात झाडांची हे पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा एक नंबरचं औषध प्रोगन यांनी कीटकनाशक मारतात. मित्रांनो, हे जरूर तुम्ही आणा, मार्केटमध्ये कुठं पण कोण्या शोरूम दुकानामध्ये अवेलेबल आहे. तर मित्रांनो, तर चला दुसरं औषध घेऊया. मित्रांनो, हे आहे कुनोथ्री. मित्रांनो, या कु कुनोथ्रीनं काय होतं की एका प्रकारचं हे खत आहे युरियासारखं. याने काय होतं माहिती आहे का, जे सीताफळाचं झाड आहेत का, सीताफळाचं झाड आणि सीताफळात का त्याची ग्रोथ होती, खूप भारी प्रकारे ग्रो ग्रोथ होती मित्रांनो. तर हे कुनोथ्री औषध आहे, त्याच्यासाठी वापर आहे. मित्रांनो, हे पण मार्केटमध्ये अवेलेबल आहे. मित्रांनो, ही चारशे रुपयाला बॅग भेटते, ही एक किलोची बॅग आहे मित्रांनो. तर हिच्यामध्ये व्हिडिओ बनवला आहे की कसं कसं यूज करायचं, कसं कसं नाही, किती काय टाकायचं किती नाही. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा मित्रांनो. याच्यामध्ये तर तिसऱ्या नंबरचं जे औषध आहे का आपलं, ते आहे कॉल्बी. कॉल्बी हे पहा. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय होतं, फ्रूटची सेटिंग लागते मित्रांनो. झाडाची से म्हणजे सीताफळात झाडा सीताफळ होते का आपलं एवढं छोटं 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 काय काय सीताफळ एवढंच राहतात, नष्ट होते काही कारणामुळे, ते काळे पडतात, खराब होऊन जातात. तर मित्रांनो, ह्या ह्या औषधाने ते काय होते की ते चांगल्या प्रकारे ग्रोथ ग्रोथ पण होते आणि सेटिंग पण लागते एकदम व्यवस्थित. तर मित्रांनो, हे पहा, हे तीन औषधे आहेत, हे तीन बॅग आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडत वेळ नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खूप छान प्रकारे होणार आहे. तर चला मित्रांनो, जाऊया पप्पाकडे. आता पप्पा कशी औषध मारतात. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही औषध आणा. आणि हा काय करा की पावसात एक तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं राहिले की सेंद्रिय खत म्हणजे जे आपले बैलांचं गाईचं वगैरे याचं खत असते का, ते काय करा, झाडं आहेत का झाडाच्या बुडाला असे गोल प्रकारे आळे करा आणि त्याच्यामध्ये टाकून द्या. तर मित्रांनो, ते पण बनवलं आपण, त्याच्यासाठी पण स्पेशल व्हिडिओ तर पाहूया आपण, तुम्हाला दाखवतो ते आम्ही आळे कसे केलेत कसे केलेत. जर व्हिडिओ जर आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढं, चला.